नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंददायी महत्त्वाची बातमी आपल्यासमोर येत आहे. बांगलादेश सरकारकडून भारतीय कांदा आयात करण्याच्या जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. तेथील बांगलादेश इथल्या स्थानिक बाजारपेठेतील सध्या कांद्याचे भाव जोरात वाढले आहेत. तिथल्या नागरिकांना कांदा प्रति किलो 70 ते 75 रुपये किलो मिळत आहे आणि होलसेल बाजारभाव 55 ते 58 रुपये इतका उंच गाठला आहे. शेतकरी मित्रांनो, याचा अर्थ असा की तिथे कांद्याचा तुटवडा भासत आहे हे स्पष्ट दिसून येत आहे आणि तिथल्या या अशा गंभीर परिस्थितीमुळे भारतीय कांदा निर्यात प्रक्रिया सुरू करण्यात येत आहे. पुढील एका आठवड्यात ही प्रक्रिया पूर्णपणे पार पाडेल. शेतकरी मित्रांनो, देर आहे दुरुस्त आहे, शेवटी ही उत्तम संधी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आपल्याला लवकरच भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, पुढच्या आठवडाभरात 8 ते 10 किंवा 12 दिवस लागतील. या 8 ते 12 दिवसामध्ये भारताकडून निर्यात होण्याला सुरुवात होईलच अशी शंका दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, बघूया नेमकं तिथलं परिपत्रकमध्ये आहे काय. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ब्रेकिंग न्यूज आहे. बांगलादेश सरकारकडून भारतीय कांदा आयात करण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. बांगलादेशमध्ये देशांतर्गत कांद्याच्या किमती वाढल्याने बांगलादेश ग्राहक संरक्षण मंत्रालय ॲक्शन मोडवर दिसून येत आहेत. लवकरच अधिकृत निर्णय आल्यानंतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कांदा संघटनेकडून सविस्तर माहिती दिली जाईल. शेतकऱ्यांनी आपला कांदा योग्य प्रकारे निवड करून टप्प्याटप्प्याने विक्रीला आणावा अशी बातमी सर्वत्र आता पसरत आहे आणि हे कन्फर्म बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरच आपल्याला पुढील 8 ते 15 दिवसामध्ये भारताकडून निर्यात होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. लवकरच तुम्हाला आणखीन एक बातमी आठवड्याभरात मिळाली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ इथं संपवतो. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. काही कमेंट असतील तर कमेंट करू शकता. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी 10 वाजता आपण दररोज लाईव्हला भेटत असतो. ही बातमी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा. जय जवान जय किसान.